खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. शी बाई, किती वेळ टीव्ही बघणार आहे, कंटाळा आलाय आता मला. सकाळचा नाश्ता वगैरे आवरून तिने एक तास टीव्ही बघितला. पण आता टीव्ही बघून सुद्धा तिला खूप बोर झालं होतं. गेल्या दोन तीन दिवसांपासून तिचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध आला नव्हता. मनुष्य प्राण्याच्या नावाखाली तिला फक्त एक सम्राट खानविलकरच रोज बघायला मिळत होता, पण तो कालपासून अदृश्य होता. सकाळी नाश्ता करून जायचा ते रात्री जेवायलाच उगवायचा. त्यामुळे आता तर तिला तो बंगला पण खायला उठला होता. दरवाजा बाहेरून लॉक असल्यामुळे ती घराबाहेर सुद्धा जाऊ शकत नव्हती. तिने खिडक्यांमधून बाहेर जाण्याचा विचार केला, पण ते करूनही काही उपयोग नव्हता, कारण बंगल्याला सगळीकडून तटबंदी होती. शिवाय मेन गेट सुद्धा बाहेरून लॉक होतं आणि त्याच्या बाहेर वॉचमन होता. त्यामुळे रिस्क घेऊन बाहेर जायचं म्हटलं तरी मेन गेटच्या बाहेर ती तशीही जाऊ शकणार नव्हती. त्यामुळे तिने स्वतःच्या जीवाला त्रास करून घेण्याची तसदीच घेतली नाही. काय करू काय करू म्हणजे मला इथून बाहेर पडता येईल. ती इकडून तिकडे चकरा मारत विचार करत बसली होती. तितक्यात तिच्या शैतानी डोक्यात एक खुरापती आयडिया आली. तशी ती स्वतःशीच खुनशी हसली. इकडे शौर्य गिरीश आणि सईला घेऊन सम्राटच्या बंगल्यावर पोहोचला होता. सई, हे त्यांचं घर आहे. तुम्ही आता आत जा आणि तपस्या बरोबर बोला. शौर्य, तू पण चल ना आमच्या सोबत. सई, अगं मी नाही येऊ शकत. मी आलो तर तपस्या कदाचित खरं काय आहे ते तुम्हाला सांगणार नाही.
मला बघितल्यावर ती तसंही काही सांगणार नाहीये, गिरीश पुटपुटले. आपल्याला बघितल्यानंतर ती कशी रिॲक्ट करेल त्याची आत्तापासूनच त्यांना भीती वाटू लागली होती. बाबा, तुम्ही फक्त माझ्यासोबत आत चला. योग्य ती संधी बघून मी ताईशी एकांतात बोलेन. तुम्हाला नाही पण मला मात्र ती सगळं खरं सांगेल. दोघेही शौर्यच्या गाडीमधून खाली उतरले. शौर्यने गाडी थोडी अलीकडेच थांबवली होती. त्याला गार्डच्या नजरेत यायचं नव्हतं. काका, सई, तुम्ही जाऊन या, मी इथेच तुमची वाट बघतो. तसे सई आणि गिरीश सम्राटच्या घराच्या दिशेने चालू लागले. कोणाला भेटायचंय तुम्हाला? गेटजवळच गार्ड्सने त्यांना अडवलं. आम्हाला तपस्याला भेटायचंय. कोण तपस्या? इथे कोणी तपस्या राहत नाही. हे सम्राट खानविलकरांचं घर आहे. आम्हाला सम्राट खानविलकरांनाच भेटायचंय. तपस्याबाबत त्यांच्याशी थोडं बोलायचंय. हे बघा, साहेब काही दिवसांसाठी बाहेर गेलेत, तुम्ही नंतर या. तसं सई आणि गिरीश एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिले. ते बोलतच होते तितक्यात स्कूटीच्या हॉर्नचा आवाज आला. तसा तो गार्ड सावध झाला. त्याने लगेच जाऊन घाईघाईने गेट उघडलं. आज्ञा सकाळी मंदिरात गेली होती आणि आता मंदिराहूनच परतली होती. आपण कोण? तिने गेटमध्येच स्कूटी थांबवली आणि सई आणि गिरीशना विचारलं. मी सई आणि हे माझे बाबा गिरीश राऊत. आम्हाला तपस्याबद्दल बोलायचंय. घरी नाहीये का ती? तपस्या? ती आधी इथे राहत होती पण आता राहत नाही. तसे सई आणि गिरीश गोंधळून एकमेकांकडे बघू लागले. जर तिने सम्राट बरोबर लग्न केलंय तर ती इथेच राहायला हवी ना? असे काहीसे हावभाव त्यांच्या चेहऱ्यावर होते. दोघांच्याही चेहऱ्यावर खूप कन्फ्युजन होतं.
इथे राहत नाही म्हणजे? ती या घरची सून आहे ना, मग तिने इथेच असायला हवं ना? सून? नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. ती या घरची सून नाहीये. ती फक्त काही दिवसांसाठी गेस्ट म्हणून आली होती, जी निघून गेली आहे आणि आता कुठे असते आम्हाला खरंच माहित नाही. आज्ञाच्या उत्तरावर गिरीशच्या चेहऱ्यावर अजूनच काळजी पसरली. या लोकांनी आपल्या मुलीसोबत काही केलं तर नसेल ना, या विचारानेच त्यांना घाम फुटला. सईची अवस्था पण काही वेगळी नव्हती. गैरसमज? असा कसा गैरसमज होईल? आम्हाला पक्की बातमी मिळाली की तिने सम्राट खानविलकरशी लग्न केले आणि ती तर त्याच्याकडे जॉब पण करत होती आणि आता इथे नाही म्हणजे कुठे गेली माझी मुलगी? गिरीशने आज्ञाला जाब विचारला. त्यांचा तो आक्रमक पवित्रा बघून बिचारी आज्ञा घाबरली. तिला या सगळ्यातलं खरंच काही माहिती नव्हतं. हे बघा मॅडम, हे तिचे बाबा आहेत आणि मी तिची छोटी बहीण. गेल्या काही दिवसांपासून ती घरी आली नाहीये. आम्हाला तिची खूप काळजी वाटते आणि आम्हाला समजलं की तिचं लग्न सम्राट सरांसोबत झालंय, म्हणूनच आम्हाला तिला एकदा भेटायचंय. प्लीज ती घरी असेल तर आम्हाला तिला एकदा भेटू द्या. अहो काका, मी खरंच सांगते, ती इथे नाही राहत आणि त्यांचं लग्न झालं असतं तर आम्हाला माहीत झालं असतं ना. मी बहीण आहे त्याची. आम्हाला न सांगता तो कसं काय लग्न करेल? तुम्हीच विचार करा. परमेश्वरा, कुठे गेली माझी मुलगी? गिरीश डोक्याला हात लावूनच मागे सरकले. त्यांच्या पायातून जणू त्राणच निघून गेले. त्यांना अचानक डोळ्यासमोर अंधारी आल्यासारखी झाली. ते खाली पडणार तितक्यात सईने त्यांना पकडलं. आज्ञाने पण घाईघाईने स्कूटी स्टँडला लावली आणि तिने पण पुढे होऊन दुसऱ्या बाजूने त्यांना पकडलं. बहुतेक यांना चक्कर येते, तुम्ही आतमध्ये चला, आपण तिथेच बोलूया. सईने मानेनेच होकार दिला. गार्डच्या मदतीने त्या दोघींनी गिरीशला आत आणलं. हॉलमध्ये कुणीही नव्हतं. आत्या देवघरात देवपूजा करत होत्या आणि आबा अजून त्यांच्या खोलीतच होते.
सुधा काकू, जरा पाणी आणता का? थोड्याच वेळात सुधा पाणी घेऊन बाहेर आल्या. सईने गिरीशला पाणी पाजलं. पाणी पाजल्यानंतर त्यांना थोडं बरं वाटू लागलं. बरं वाटतंय का बाबा? हो, पण आपली तपस्या कुठे गेली असेल ती? गिरीशच्या डोळ्यात पहिल्यांदा मुलीसाठी पाणी तरळलं होतं. आदो, कोण आहेत ग हे? आबा नुकतेच त्यांच्या खोलीतून बाहेर आले होते. आबांना बघताच गिरीश उठून उभे राहिले. नमस्कार, मी गिरीश राऊत आणि ही माझी मुलगी सई. नमस्कार, मी दिग्विजय खानविलकर. पण माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. मामा, हे तपस्याचे बाबा आहेत आणि ही तिची बहीण सई. आज्ञाने रीतसर त्यांची ओळख करून दिली. पण तपस्याचं नाव ऐकून आबांच्या चेहऱ्यावर मात्र एक्सप्रेशन बदलले. अच्छा, पण तुम्ही इथे कसे? ती तर आता इथे राहत नाही. अहो, सून आहे ना ती या घरची, मग इथे नाही राहत तर कुठे जाणार? तपस्याची काळजी त्यांना आता स्वस्थ बसू देत नव्हती. पण त्यांच्या तोंडून सून ऐकून आता आबा मात्र शॉक झाले. सून? डोकं ठिकाणावर आहे का तुमचं? तिची लायकी तरी आहे का या घराची सून व्हायची? एक करारी आवाज त्या पूर्ण हॉलमध्ये घुमला. तसं सगळ्यांनी त्या दिशेला वळून बघितलं. पाठीमागे आत्या उभ्या होत्या आणि गिरीशकडे खूप रागात बघत होत्या. आत्या ताड ताड पावलं टाकत आल्या. कोणी सांगितलं तुम्हाला की ती या घरची सून आहे म्हणून? अहो, कळलंय आम्हाला तसं. हे बघा, तुम्हाला जे काही कळलंय ना ते चुकीचं कळलंय. तिचा या घराशी काहीही संबंध नाहीये. अहो, मग माझी मुलगी आहे तरी कुठे? त्यांच्या आवाजात मुलीबद्दलची काळजी साफ दिसून येत होती. मुलगी नक्की तुमचीच आहे ना की दुसऱ्याची आहे? मुलगी तुमचीच आहे, मग तुम्हाला माहीत हवं ना ती कुठे आहे ते.
ती मिस्टर खानविलकरांसोबत काम करत होती. परवाच सोडलंय तिने त्यांचं काम. सोडलंय ना काम? मग आता तिचा या घराशी आणि खानविलकरांशी काहीही संबंध नाही. तुम्ही जाऊ शकता. हे बघा, आम्हाला पोलिसांकडून कळले की तुमच्या मुलाने म्हणजे सम्राट खानविलकरने जबरदस्ती माझ्या बहिणीसोबत लग्न केलंय. तुम्हाला जर तुमच्या मुलाने काय केलं ते माहीत नसेल ना, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या मुलाला इथे बोलावून घ्या. आम्ही त्यांनाच विचारतो माझी बहीण कुठे येते. तू पण तुझ्या बहिणीसारखीच आहेस की, फटकळ तोंडाची. आशा, शांत हो. हे बघा गिरीशराव, तुमची काळजी आम्ही समजू शकतो, पण आमचा मुलगा आम्हाला न सांगता लग्न करणं शक्यच नाही. त्याने तपस्याशी लग्न केलं असतं तर आम्हाला सांगितलं नसतं का? बाकी कुणालाही नाही, पण मला तर सांगितलंच असतं. हो, बाप आहे मी त्याचा. सर, तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण तुम्ही जरा आमची पण मनस्थिती समजून घ्या ना. ताईचा कुठेच पत्ता नाहीये. तुम्ही प्लीज आमच्यासाठी त्यांना एकदा फोन लावा ना, आम्हाला त्यांच्याशी बोलायचंय. तो कामानिमित्त चार पाच दिवस बाहेर गेलाय. आशा, मी बोलतोय ना, तू थोडा वेळ गप्प राहा. आदू, माझ्या खोलीतून माझा मोबाईल घेऊन ये जा. तशी आज्ञा त्यांच्या खोलीतून त्यांचा मोबाईल घेऊन आली. आबांनी त्यांच्या समोरच सम्राटला फोन लावला आणि फोन स्पीकरवर टाकला.
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. The number you're calling is currently switched off. Please try later.
पण सम्राटचा फोन स्विच ऑफ येत होता. ते ऐकून गिरीशने तर डोक्यालाच हात लावला. आता तपस्यापर्यंत कसं पोहोचणार या विचारानेच त्यांना घाम फुटला. दादा, अरे बाहेर गेलाय तो, नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल. आणि तू काय या लोकांवर विश्वास ठेवतोयस? सम्राट आपल्याला न सांगता लग्न करणं शक्यच नाही, आणि त्या मुलीसोबत तर नाहीच नाही. इतक्या वर्षापासून मागे लागलोय आपण त्याच्या लग्न कर म्हणून, आजपर्यंत त्यांनी आपलं ऐकलं नाही. मग असं अचानक कसं आपल्याला न सांगता तो त्या मुलीसोबत लग्न करेल? जरा विचार करून बघ.
ही सगळी या लोकांची नाटकं आहेत. श्रीमंत मुलगा गंडवायची न्यू टेक्निक आहे ही, जी मी चांगलीच ओळखते. ओ मॅडम, ही टेक्निक ना तुम्ही वापरत असाल, आम्ही त्यातले नाही. बहुतेक मी सांगितलेलं तुम्ही नीट ऐकलं नाहीये. मी म्हणाले की तुमच्या मुलाने जबरदस्ती माझ्या बहिणीसोबत लग्न केलंय. हो का? जबरदस्ती लग्न केलंय? आणि काय पुरावा आहे तुझ्याकडे सम्राटने तिच्यासोबत जबरदस्ती केल्याचा? कशाच्या बळावर तुम्ही हे सगळे आरोप करताय? आहे का काही पुरावा तुझ्याकडे? तशी आता सई शांत झाली, कारण पुरावा तर खरंच नव्हता त्यांच्याकडे. नाही आहे ना पुरावा? मग निघा आता. काहीतरी ठोस पुरावा मिळवा आणि मगच इथे या. आता तुम्ही गेलात तरी चालेल. सई बाळा, बरोबर बोलतायत ते. जोपर्यंत आपल्याकडे काही पुरावा नाहीये तोपर्यंत आपण त्यांच्यावर आरोप करू शकत नाही. हे बघा गिरीशराव, आता जरी त्याचा फोन बंद येत असला तरी मी थोड्या वेळाने पुन्हा ट्राय करून बघेन. आणि माझं जर त्याच्याशी काही बोलणं झालंच तर मी तपस्याबद्दल विचारून तुम्हाला नक्की कळवेन. काळजी करू नका, फक्त तुमचा मोबाईल नंबर तेवढा देऊन जा. तसं गिरीशने आज्ञाला स्वतःचा मोबाईल नंबर दिला. आज्ञाने तो आबांच्या फोनमध्ये सेव्ह करून घेतला. नंबर देऊन गिरीशने आबांसमोर हात जोडले आणि ते सईला घेऊन तिथून बाहेर निघाले. दादा, अरे तुला माहित नाही, अशी लोक खूप चालबाज असतात. मला तर त्या मुलीवर पहिल्यापासूनच डाऊट होता. सम्राटला स्वतःच्या जाळ्यात अडकवण्यासाठी नवीन नवीन नाटकं करते ती. आदू, सम्राटला फोन लावत राहा आणि उचललास तर लगेच माझ्याकडे घेऊन ये. आबा तसेच आत निघून गेले. काही एक गरज नाही त्याला फोन लावायची. अशा दीड दमडीच्या मुलीसोबत तो लग्नच करू शकत नाही. ही सगळी त्या लोकांची चाल आहे. आत्यांनी आज्ञाला धमकावलं आणि तिच्या हातून आबांचा फोन हिसकावून घेतला आणि त्या सुद्धा आत निघून गेल्या.
इथे ते दोघे जण परत शौर्यजवळ आले. काय झालं काका, भेटली का तपस्या? काय म्हणाली ती? शौर्य, ताई तिथे नाहीये आणि ते म्हणतायत की सम्राटने तिच्यासोबत लग्नच केलं नाही. त्यांना तर या लग्नाबद्दल काही माहितीच नाहीये. शौर्य, खरं खरं सांग, त्याने खरंच ताईसोबत लग्न केलंय ना, की तू असेच हवेत बाण सोडतोयस? हो, म्हणजे माझा संशय खरा ठरला तर. त्याने तिला घरी आणलं नाही, दुसरीकडेच कुठेतरी ठेवलंय. शौर्य मनातच विचार करत होता. शौर्य, अरे तुझ्याशी बोलतेय मी. ठीक आहे, पुरावा पाहिजे ना, मी देतो तुम्हाला पुरावा त्याने तिच्यासोबत लग्न केल्याचा. तुम्ही घरी जा, मी सगळे पुरावे घेऊनच तुमच्याकडे येतो. मग आपण रीतसर सम्राट विरुद्ध कंप्लेंट फाईल करू. शौर्य गाडी स्टार्ट करून तिथून निघून गेला. सई आणि गिरीश तसेच रिक्षा करून घराच्या दिशेने निघून गेले. पण तपस्याची काळजी आता त्यांना स्वस्थ बसू देणार नव्हती. रस्त्यातही सईने बऱ्याच वेळा तिचा नंबर ट्राय केला, पण तिचा फोन डायरेक्ट स्विच ऑफच येत होता. रोजच्या प्रमाणे सम्राट रात्री घरी आला. त्याने दरवाजा उघडला, पण दरवाजा उघडताच तो जागेवर थांबला, कारण पूर्ण हॉलमध्ये काळा कुट्ट अंधार होता. ते बघून त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या. बाहेर लाईट सुरू होते, त्याचा थोडाफार प्रकाश आत पडला होता. त्याने बाजूलाच असलेले सगळे स्विच ऑन केले. तसा हॉल लख्ख प्रकाशाने उजळून निघाला. त्याने सगळीकडे नजर टाकली तर पूर्ण हॉलमध्ये स्मशान शांतता होती आणि ती शांतताच त्याला रुचली नाही. काहीतरी चुकीचं घडतंय असे इंट्युशन्स त्याला मिळू लागले. तसा त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो वाऱ्याच्या वेगाने पळतच किचनमध्ये आला.
पण तपस्या तिथेही नव्हती. ते बघून तो अजून घाबरला. तिला तिथे शोधून झाल्यावर तो तसाच पळत त्यांच्या रूममध्ये गेला. त्याने धाडकन दरवाजा लोटला आणि आत आला. पण दरवाजा उघडताच त्याने जे काही बघितलं ते बघून त्याला आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला. तुम्हाला काय वाटतं, सम्राट एवढा शॉक का झाला असेल? आणि तपस्या, तिचं काय? तिला शोधू शकेल का शौर्य? सम्राट आणि तपस्याच्या लग्नाचं सत्य सगळ्यांना कळू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. हॅलो जत्रा, आम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं की दर सोमवारच्या व्हिडिओमध्ये आम्ही प्रसिद्ध कमेंट्स तुम्हाला वाचून दाखवू. खरं तर हा सेशन टॉप फाईव्ह प्रसिद्ध कमेंटचा होता, पण तुम्ही सगळ्यांनी इतक्या सुंदर सुंदर कमेंट्स केल्यात, इतकं छान प्रोत्साहन दिलंत की आम्ही टॉप फाईव्ह कमेंट्स निवडूच शकलो नाही. त्यामुळे या टॉप टेन कमेंट्स निवडल्यात. चला तर मग वळूया आपल्या प्रसिद्ध कमेंट्सकडे. तर पहिली कमेंट आहे वैशाली केसरकर यांची. खूपच सुंदर असे कथालेखन आहे तुमचे, अगदी मनाचा ठाव घेणारे, अप्रतिम. Thank you so much वैशालीजी. तुम्हाला प्रियाचे लेखन आवडते हे ऐकून खूप छान वाटते. पुढची कमेंट आहे साक्षी तांबे यांची. आजचा भाग खूप खूप छान होता ताई. साक्षीजी, तुम्हाला भाग आवडला हे ऐकून खूप छान वाटलं आणि आम्ही तुमच्यासाठी असेच अजून छान छान भाग घेऊन येत राहू. पुढची कमेंट केली आहे सौ हेमलता सचिन कोळी यांनी. ताई, तुमचा आवाज खूप गोड आहे, पण एवढं मॅनेज करणं खूप कठीण आहे, ते तुम्ही करता त्यासाठी खूप अभिनंदन. कॉम्प्लिमेंटसाठी खूप खूप धन्यवाद हेमलताजी. तुमच्या प्रतिसादामुळे सगळं मॅनेज करण्याची एनर्जी येते. आमचे भाग असेच बघत राहा.
पुढची कमेंट केली आहे समीक्षा जयवंत मुळे यांनी. ताई, तुझी कथा खूप छान आहे. मी न चुकता तुझी कथा ऐकते. मला खूप म्हणजे खूप आवडते. तपस्या आणि सम्राट यांची तू भारीवाली केमिस्ट्री लिही. मी वाटच बघत असते की तुझा भाग कधी येतो याची. अप्रतिम कथा आहेत. असं नवीन कथा घेऊन येत राहा. प्रिया आणि सिद्धी यांच्या आवाजाची खूप मोठी फॅन. नक्कीच समीक्षाजी, नेहमीच आमच्या अशा सुंदर कथा प्रियाच्या लिखाणातून आणि सिद्धीच्या आवाजातून तुमच्यासाठी नेहमी येत राहतील. पुढची कमेंट केली आहे करुणा अमोल फडतरे यांनी. मला वाटतं सम्राटच्या दुश्मनानेच हा अपघात घडवून आणला असेल आणि सम्राटचं नाव पुढं केलं असेल. सम्राट खूप वाईट नाही हे कथा वाचताना कळतंय. मॅडम, तुमची ही भन्नाट आयडिया खूप आवडली. धन्यवाद करुणाजी. तुम्ही कथेची पुढची वाट गेस करताय हे ऐकून खूप मजा येते. Thank you so much. पुढची कमेंट आहे ललिता अढाव यांची. Thank you so much for this beautiful episode. कथा खूप छान रंगत आहे. तुमच्या आवाजाची जादू तर आहेच. प्रसंग अगदी जसाच्या तसा समोर उभा राहतो. अप्रतिम लिखाण, अप्रतिम वाचन. तुम्हाला लिखाण आणि वाचन आवडतंय हीच आमच्यासाठी पोचपावती आहे. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद ललिताजी. पुढची कमेंट केली आहे पूजा माने यांनी. खूप छान भाग आहे. पूजाजी, thank you so much. आम्ही तुमच्यासाठी असेच छान भाग आणत राहू. नेक्स्ट कमेंट आहे वंदनाजी यांची. खूप छान आहे, पण आघातचा भाग पण पाठवा. नक्कीच वंदनाजी, आघात सीझन फोरसाठी खूप रिक्वेस्ट येते. त्यांची तयारी सुद्धा सुरू आहे. जसं आमचं काम पूर्ण होईल तसं आघातचा सीझन फोर सुद्धा सुरू होईल. पुढची कमेंट आहे सौ निलिमा भिंगारे यांची. Samrat is great. Of course Nilimaji, सम्राटचं character तुम्हाला आवडतंय हे ऐकून खूप छान वाटलं. धन्यवाद. पुढची कमेंट केली आहे सुजाता माने यांनी. खूप छान कथा आहे ताई. कथेला तुम्ही इतका सुंदर प्रतिसाद दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्यामुळेच आम्हाला अशी छान कथा लिहिण्याचे आणि वाचून ती तुमच्यासमोर प्रस्तुत करण्याची एनर्जी येते. धन्यवाद.
कमेंट्स बऱ्याच असल्याने काही कमेंट्स आम्हाला वाचता आल्या नाहीत, तर नाराज होऊ नका. कमेंट करत राहा. आम्ही पुढच्या सोमवारी प्रसिद्ध कमेंट्स घेऊन पुन्हा येऊ. धन्यवाद.